एक दोन दिवसामध्येच राहूचा प्रवेश शततारका नक्षत्रात होईल, म्हणजेच राहू स्वतःच्या नक्षत्रातून गोचर करेल. आणि कुंभ राशीपासून हे जे राहूचं गोचर असेल त्याच्याच नक्षत्रातलं हे सप्तम भावातून असणार आहे. याचबरोबर शनी इतके दिवस वक्री होता, तो पण आता मार्गस्थ होणार आहे 27 नोव्हेंबर रोजी. हे दोन ग्रहांचे जे गोचरी आहेत ना, हे सिंह राशीवरती फार सखोल परिणाम करतील. याचबरोबर गुरु ग्रह जो आहे तो सध्या कर्क राशीतून गोचर करतोय, पण 2 डिसेंबर रोजी पुन्हा एकदा तो मिथुन राशीमध्ये येणार आहे. आणि केतू तर सध्या तुमच्याच राशीत आहे आणि तो राहूच्या विरुद्ध बाजूला असतो. म्हणून ह्या सर्व ग्रहांचा मिश्रित परिणाम जो आहे तो सिंह राशीवरती कसा असेल, मागील 1.5 वर्षाचा जर आपण आढावा घेतला तर सिंह राशीला नक्कीच एक वेगळ्याच संघर्षातून जावं लागत आहे. पण मध्यंतरी असणारं जे गुरुचं त्यांना बळ होतं त्यामुळं त्यांच्या अडचणीतून त्यांना मार्ग मिळत गेले. अनेकांना कामकाजाच्या ठिकाणी पण अडचणी आल्या, अनेकांना आरोग्याच्या समस्याही पण जाणवल्या. तर कुठं ना कुठं तरी ह्या ग्रहांचं गोचर जे आहे ते सिंह राशीला एक वेगळ्याच अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे, हे आपण मागील 1.5 वर्ष पाहिलेलं आहे. मग पुढील 1.5 वर्षांमध्ये घटनांचं स्वरूप कसं असेल, कशा प्रकारे तुमची मानसिकता असेल आणि त्यातून तुम्हाला कशा प्रकारे मार्ग काढता येऊ शकतो, ह्या गोष्टी आपण आजच्या ह्या व्हिडिओमधून पाहूया. शनीचं गोचर अष्टम स्थानात आहे. शनी ही पापकृताम नाथो रौद्रोपी शुभदः स्फूर्त. बृहत पाराशरीमध्ये हे सांगितलेलं आहे की शनी बाहेरून कठोर आहे, तो रौद्र पण आहे आणि तो जरा कडकही वाटतो, पण जो माणूस कर्मशिस्त आणि सत्याच्या मार्गावर असतो ना, त्याला शनी उत्तम टिकाऊ आणि स्थिरच फळ देत असतो. म्हणजेच काय करतोय सिंह राशीच्या व्यक्तींनो, शनी तुमची परीक्षा घेतोय, पण त्याच परीक्षेतून तुमची एक वेगळी ताकद निर्माण करत आहे. आणि सिंह राशीवर ह्या ग्रहांचा एकत्रित परिणाम कसा होतोय की सिंह राशीवर सध्या तिन्ही बाजूनी कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण केतूही तुमच्याच राशीत आहे ना, तो तुमचं काय करतोय की स्वतःबद्दलच संशय निर्माण करतो आहे. आणि सप्तम भावातून जो राहू त्याच्याच नक्षत्रातून जाणार आहे ना, तो नाती, सार्वजनिक प्रतिमा किंवा पार्टनरशिपमध्ये पण एक गोंधळ तयार करतो. सप्तम भावातून जाणारा जो शनी आहे ना, तो मार्गी होणार नाही, तो कधी कधी आर्थिक ताणही तुमच्यावरती आणू शकतो. आता केतू तुमच्याच राशीतून गोचर करतोय ना, म्हणजे तो तुम्हाला अहंकारापासून दूर जाण्यासाठी भाग पडत असतो. मग अशा वेळेस काय घडतं तुमच्या बाबतीत, स्वतःबद्दल अचानक गोंधळ तयार होतो. तुम्ही लोकांवरती पण कमी विश्वास ठेवायला सुरू करता.
स्वतःवर शांत आणि अंतर्मुख दृष्टिकोन जो आहे की नाही तो एक जास्त वाढत जातो. मी कोण आहे हा तुमचा प्रश्न तुमच्याबद्दल वाढत जातो. आधी ज्या गोष्टींना तुम्ही महत्व दिलं ना त्या अचानक अर्थहीन तुम्हाला वाटतील. मग तुम्हाला ह्याच्यामध्ये फायदा कुठं होईल? चुका असतील किंवा तुमच्या काही कमतरता असतील किंवा तुमचे दोष असतील ना, ते सुद्धा तुम्हाला सुधारता येतील. तुमच्यामध्ये एक विचारांमध्ये स्पष्टता निर्माण होत जाते. एक वेगळाच क्रिएटिव्ह फ्लो जो आहे ना तो तुमच्या मनामध्ये वाढत जातो आणि स्वतःच्या खऱ्या शक्ती बाहेर येत असतात. मग ह्याच्यामध्ये काही काळजी घेण्याची पण बाजू असते की तुमचा इगो हर्ट झाल्यानंतर चुकीचे निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे एकांताची तुम्हाला जास्त गरज आहे. आणि थोडं केतूचं पण गोचर तुमच्या राशीत असल्यामुळे डिटॅचमेंट तुमची वाढलेली असते. तुमची एक चांगली आयडेंटिटी तयार होत असते. पण कधी कधी काय होतं, आपल्या सिंह राशीवरती केतूचा जो परिणाम होतो आहे ना त्यामुळे आपण अहंकार दुखवल्यानंतर लगेच कुठं ना कुठं तरी प्रतिक्रिया देतो आणि तुम्ही केलेले सर्व कष्ट आणि तुमची केलेली कामं याच्यावरती सगळं पाणी पडत असतं. म्हणून केतू जेव्हा तुमच्याच राशीतून गोचर करतो आहे त्यावेळेस हा काळ तुमच्यातून एक जुना अहंकार काढतो आणि नवीन मजबूत एक वेगळीच आयडेंटिटी तुमच्या नोकरीच्या ठिकाणी किंवा समाजामध्ये तयार करत असतो. आता सप्तम भावातूनच हे राहूचं गोचर त्याच्याच नक्षत्रातून होतोय बरं का. राहूची मुख्य कृती काय असते की तो लोकांचा फोकस तुमच्यावरती आणतो, प्रसिद्धी वाढवून देतो, पण तुम्हाला त्या प्रसिद्धीमध्ये फारसा रस राहिलेला नसतो. राहू तुमच्याकडे वेगवेगळ्या लोकांना आकर्षित करून देतो, पण ते लोक टिकणारी नसतात, कारण की केतूचं गोचर तुमच्याच राशीतून आहे. या शततारका नक्षत्राचे प्रभाव जे असतात ना ते फार वेगळे असतात. हे नक्षत्र अचानक घटनांसाठीच ओळखले जाते. ज्या नात्यांमध्ये फसवणूक किंवा लपवाछपवी किंवा काहीतरी मिसमॅच झालेलं असतं ना ते उघड होतं बरं का. जिथे प्रेम आहे, विश्वास आहे ना, ते नातंच मजबूत होत असतं. मग नात्यांमध्ये नेमकं काय घडेल, थोडं मिसकम्युनिकेशन होतं, त्यामुळे गैरसमजही होतात, चुकीचे अंदाज लावले जातात किंवा संशय वृत्तीही तयार होते. आणि तुमचा स्वभाव असा झालाय की तुम्ही लोकांवरती फार लवकरच विश्वास ठेवता, ते जे की तुम्ही ठेवू नये. जिथे स्पष्टता आहे तिथे कन्फ्युजन नसतं, त्यामुळे स्पष्टता. वैवाहिक जीवनामध्ये थोडा ताणतणाव, मतभेद वाढत असतो, पण तो काही काळाने शांतही होऊन जाईल. याच्यामध्ये फायदा तुम्हाला काय आहे, राहू तुम्हाला बिझनेस पार्टनरशिपमध्ये ग्रोथ मिळवून देईल. ह्याच्यामध्ये पब्लिक इमेज सुधारते, योग्य लोक तुमच्याकडे मिळतील जे व्यवसायाला तुम्हाला मदत करतील. त्यामुळे काय होतं, तुमचं एक व्यवसायामधलं जे नेटवर्किंग आहे ते मजबूत होतं. आता अष्टम स्थानातून शनीचं गोचर झालेलं आहे सुरू आणि अष्टम स्थानातला शनी हा बदलांचा आपण एक त्याला महाकालच म्हणूया, पण मार्गी जेव्हा झालेला आहे ना तो एक चांगली स्थिरता पण आणून देतो. मग तुमच्या आयुष्यात काय सुधारेल? टॅक्स असेल, कर्ज असेल किंवा मालमत्ता असेल ना, याच्या संबंधित कामे पुढे सरकतात. गुंतवणुकीत अडकलेली रक्कम पण थोडीफार परत मिळू शकते आणि जुने कायदेशीर प्रश्न जे आहेत ना ते पण मार्गी लागतात. पण गुप्त शत्रूंचा जो प्रभाव असतो ना तो सिंह राशीसाठी वाढत जातो, त्यामुळे तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही काय जपलं पाहिजे? तडकाफडकी गुंतवणूक करू नका. आणि घरात सिंह राशीच्या व्यक्तींना बऱ्याच वेळा ओव्हर कॉन्फिडन्स येत असतो आणि तो तुम्ही टाळला पाहिजे. ह्याच्यामुळे तुम्हाला खरा लाभ कुठे होईल? लाभ असा होतो की नाही, तुमची डिसिप्लिन वाढते, जीवनातील अतिरेक जो असतो ना तो पण कमी होतो आणि आर्थिक स्थिरता पण येत जाते. खरं काय आहे ते समोर येण्यास सुरुवात होत असते. खरे आणि खोटे लोक जे असतात ना त्यांची विभागणी होते आणि तुम्हाला लक्षात येतं हा खरा आहे, हा खोटा आहे. आणि करिअरवरील त्याचा परिणाम जो आहे ना तो पण तुम्हाला आता हळूहळू लक्षात येईल, कारण कामावरती फोकस तुमचा वाढत जाईल आणि तुमच्याकडून अपेक्षा वाढतील, हे पण तितकंच खरं आहे. पण तुमची क्रेडिबिलिटी जी आहे ती पण हळूहळू वाढेल. व्यवसायाच्या ठिकाणी पण तुम्हाला नवीन प्रोजेक्ट येतील, नवीन करारही मिळतील. काहींना अचानक मोठा ब्रेक मिळू शकतो, पण नेतृत्व गुण जे असतात ना ते पुढे येतात. लीडरशिपमध्ये तुम्हाला नेहमीच ॲप्रिशिएट केलं जाईल. काही चुका पण तुम्ही टाळल्या पाहिजे. जसं मी सुरुवातीलाच म्हणालो, अति आत्मविश्वास किंवा लोकांना अंडर एस्टिमेट करणं तुम्ही टाळलं पाहिजे, त्यामुळं तुमच्यापासून लोक दुरावले जातात. आणि जलद निर्णय घेऊ नका. मानसिक स्थितीचा जर तुम्ही विचार केला, मी सुरुवातीलाच म्हणालो की केतू तुमच्या राशीतून जाते म्हणजे डिटॅचमेंट करणार, त्यामुळे काही दिवस डिस्कनेक्ट झाले असं तुम्हाला वाटेल. जुन्या आठवणी बाहेर येतील आणि थोडं इनर इंजिनिअरिंग चालू होतं. त्यातून तुम्हाला तुमच्याबद्दल काय चुका आहेत, आत्मपरीक्षण कुठं केलं पाहिजे हे पण लक्षात येईल. हा काळ तुम्हाला मानसिकदृष्ट्या सक्षम बनवेल अजून सुद्धा, कारण की सिंह राशीमध्ये एक लॅगिंग पॉइंट काय असतो, आपण कुठं कमी पडतो की आपल्याला अहंकार दुखावला की आपण लगेच विचलित होतो, दुःखी होतो किंवा पॅनिक होतो. आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला तर छोट्या मोठ्या पचनाच्या तक्रारी होऊ शकतात आणि कामाच्या ठिकाणी अचानक जबाबदारी वाढून ताण पण येऊ शकतो. झोपेचा तुटवडा पण वाढतो, त्यामुळे तिथे तुम्ही काळजी घेतली पाहिजे. ब्लड प्रेशर किंवा हार्मोनल इम्बॅलन्स अशा गोष्टींचा पण त्रास वाढू शकतो.
याच्यावरती व्यावहारिकच उपाय असतात बरं का, की त्याच्यामध्ये रुटीन तुम्ही प्रॉपरली सेट केलं पाहिजे. मन शांत ठेवण्याची पण सिंह राशीला गरज असते. सिंह राशीसाठी अत्यंत सकारात्मक संधी कुठली आहे की करिअरमध्ये मोठी उंची येईल, कारण की 2 डिसेंबर नंतर पुन्हा एकदा गुरु जो आहे तुमच्या राशीपासून 11वा असेल. एक वेगळंच रिकग्निशन जे आहे ते तुम्हाला वर्क प्लेसच्या ठिकाणी मिळेल. हे जे ग्रहांचं गोचर आहे ना, ते एक तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल घडवून आणेल. नकारात्मक लोकही जे असतात ते स्वतःहून दूर जातील आणि तुमच्यामधल्या ज्या बऱ्याचशा उणीवा होतात ना, त्या पण भरून निघतील. त्यामुळे पुढील वर्षासाठी एक मजबूत पाया जो आहे तो तयार होणार आहे तुमच्यासाठी. आणि स्वतःच्या बद्दल चुकीच्या भ्रामक अपेक्षा तुम्ही ठेवू नका. ठीक आहे, तुम्हाला तर अलीकडे स्वतःमध्ये बदल जाणवतोच आहे. नात्यांमध्ये अचानक ताण किंवा कन्फ्युजनही आहे. कामाच्या ठिकाणी थोडं प्रेशर वाढलेलंही आहे. आर्थिक कामे अचानक पुढं तुमची सरकत आहेत. काही पेंडिंग असतील तर ती शनिमार्गी झाल्यानंतरही पुढे सरकत राहतील. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये असं मी स्पेसिफिक तुम्हाला कुठलंही भाकीत सांगितलेलं नाहीये, पण हे जे 3 ग्रहांचं गोचर आहे ते तुमच्यामध्ये आणि तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये एक कशा प्रकारचा बदल घडवून आणेल आणि तो बदल घडल्यानंतर तुम्ही त्या बदलाला कसं स्वतःला ऍडजस्ट करून घ्यायचं याबद्दलचं एक मी मार्गदर्शन ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शनी मार्गी झाल्यानंतरचा कालावधी पण जवळजवळ 9 ते 10 महिने असतो. राहू एका नक्षत्रामध्ये साधारण 7.5 ते 8 महिने राहतो. त्यामुळे त्या कारणामध्ये कशा प्रकारच्या घटनांचं स्वरूप असू शकतं ते मी ह्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर तुम्ही चिंतन करा, विचार करा आणि स्वतःच एक वर्कआउट प्लॅन बनवून घ्या आणि त्याप्रमाणे तुम्ही पुढे जावा. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.